च्या एकंदरीत कारकिर्दीमध्ये अनेक कठीण कठीण प्रसंग आले, संकटकालीन स्थिती आली. अशा सर्व स्थितीमध्ये सुद्धा कशालाही न डगमगता, कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता, धर्मद्रोह्यांच्या कुठल्याही प्रतिकाराला बळी न पडता अविरतपणे सनातन प्रभात कार्य करत आहे. त्यामुळं हिंदू राष्ट्र स्थापनेच्या कार्यातलं सनातन प्रभात हे केवळ दैनिक नसून एक सैनिकासारखं कार्य करत आहे, अशी आमच्या सर्वांची या ठिकाणी धारणा आहे. या ठिकाणी एक निर्भीड पत्रकारितेचं उदाहरण कुठलं असावं तर सनातन प्रभात आहे. सत्यवादी आणि तत्वनिष्ठ पत्रकारितेचं उदाहरण कुठलं असावं, सनातन प्रभात आहे. आज हिंदुत्वाचं कार्य करत असताना अनेक क्षेत्रात अनेक मंडळींच्या भेटी या ठिकाणी होतात. बऱ्याचदा एखादी बातमी सनातन प्रभातमध्ये आल्यानंतर त्याच्यावरती 100% विश्वास बसतो, ही सनातन प्रभातची विश्वासार्हता आहे. त्यामुळं हिंदू राष्ट्र स्थापनेच्या कार्यात मला असं वाटतं की अनेक नियतकालिकांच्या समूहापैकी सनातन प्रभात हे अग्रक्रमाने या ठिकाणी राहील आणि ज्याप्रमाणे स्वातंत्र्य लढ्यात केसरीने कार्य केलेलं होतं, त्याचप्रमाणे सनातन प्रभात हिंदू राष्ट्र स्थापनेच्या कार्यात हा केसरीसारखाच वाटा उचलत आहे.
अग्रलेख हा.